दीर्घायू ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं आणि राज्य शासनाच्या सहकार्यानं साकारण्यात आलेले ज्येष्ठ नागरिक भवन हे राज्यातील एक आदर्श उदाहरण असून जिल्ह्याभरातील आवश्यक त्या ठिकाणी असे ज्येष्ठ नागरिक निर्माण करण्यात येतील, असं प्रतिपादन राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तथा Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. लासलगाव परिसरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पालकमंत्री भुजबळ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर, मुंबई बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर, माजी सरपंच कुसुम होळकर, प्रांत अधिकारी डॉक्टर अर्चना पठारे, परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी पूजा गायकवाड, तहसीलदार शरद घोरपडे, गटविकास अधिकारी संदीप कराड, उपअभियंता धिकले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश पाटील, लासलगाव ग्रामपंचायत प्रशासक सोनवणे यांच्यासह पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. पालकमंत्री छगन भुजबळ यावेळेस म्हणाले की राज्यात गेल्या वर्षी महाविकास आघाडी सरकारची स्थापना झाली, त्यानंतर विकास कामांना सुरुवात केली आहे. मात्र लगेचच करोनाचं संकट ओढवलं गेलं. अशावेळी नागरिकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्यास शासनाच्या वतीनं प्राधान्य देण्यात आलं. या काळात महसूल, आरोग्य, पोलीस आणि अन्न नागरी पुरवठा विभागानं अहोरात्र काम केलं. जोपर्यंत लस उपलब्ध होणार नाही तोपर्यंत सर्वांनी आपापल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. यामध्ये मास्क, सॅनिटायझर आणि दोन व्यक्तींमध्ये सुरक्षित अंतर या शासनानं केलेल्या सूचनांचं नागरिकांनी काटेकोरपणे पालन करावं. करोना विषाणूची दाहकता तेवढीच आहे, मात्र सर्व स्तरावर नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. राज्य शासनानं हळूहळू विकास कामांना निधी देण्यास सुरुवात केली आहे, त्यामुळे आता नक्कीच विकास कामं सुरू होतील. अधिकारी वर्गानेही मंजूर झालेल्या निधींची कामं तात्काळ पूर्ण करावीत. लासलगाव परिसरातील रेल्वे उड्डाण पुलाचं काम देखील पूर्णत्वाकडे आलं असून सहा महिन्यात हा पूल, हा रस्ता नागरिकांना वापरण्यासाठी खुला करण्यात येणार आहे. लासलगाव परिसरातील पाण्याच्या प्रश्नाबाबत शासन स्तरावर काम सुरू असून येथील पाण्याचा प्रश्न देखील लवकरच मार्गी लावला जाईल. गावच्या विकासासाठी लासलगाव बाजार समितीने हातभार लावावा असं आवाहनही यावेळी पालकमंत्री भुजबळ यांनी केलंय. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, लासलगाव.